मग मी तुला दर महिन्याला किती पैसे पाठवू? त्या कॉलेजला वसतिगृहाची सुविधा आहे का? मी विचारलं. त्यावर सर्व काही माहिती काढून तपशीलवार कळवतो असं त्यानं सांगितलं. 2 दिवसानंतर परत एकदा आपल्या वळणदार हस्ताक्षरात त्यानं कळवलं. त्याला महिन्याला साधारणपणे 300 रुपये लागणार होते. तेथे एक खोली भाड्याने घेऊन आपल्या आणखी एका मित्राच्या सोबतीनं राहण्याचा त्याचा बेत होता. एकूण खर्च कमी यावा म्हणून ते दोघे घरीच स्वयंपाक करणार होते. मी लगेच 6 महिन्यांच्या हिशोबाने 1800 रुपये त्याला पाठवून दिले. माझा ड्राफ्ट पोचताच त्याने ताबडतोब पत्राने त्याची पोच दिली आणि आभारही मानले. असेच दिवस गेले. एक दिवस अचानक आठवण आली. हनुमंताप्पाला पुढच्या 6 महिन्यांचे पैसे पाठवायचे होते. मी पुन्हा एकदा त्याला 1800 रुपयांचा ड्राफ्ट पाठवून दिला. त्याचीही पोच देणारे पत्र उलट टपाली आले. आश्चर्याची गोष्ट अशी की पत्रासोबत त्याने पाकिटातून काही पैसेही पाठवले होते. मॅडम, त्यांनी लिहिले होते, तुम्ही पुढच्या 6 महिन्यांचे पैसे मला पाठवून दिले हा तुमचा चांगुलपणा. पण गेले 2 महिने मी बेल्लारीत नव्हतो. आधी महिनाभर आमच्या कॉलेजला सुट्टी होती आणि नंतरचा महिनाभर संप होता. तेव्हा हे दोन्हीही महिने मी घरीच होतो. या काळात माझा खर्च 300 रुपयांहून कितीतरी कमी झाला. त्यामुळे मी माझ्या खर्चातून वाचलेले 300 रुपये तुम्हाला परत पाठवत आहे. त्याचा कृपया स्वीकार करावा. मी थक्क झाले. इतकी गरिबी आणि तरीही एवढा प्रामाणिकपणा. मी हनुमंताप्पाला खर्चासाठी जे पैसे पाठवत होते त्याचा हिशोब त्याने मला द्यावा अशी अपेक्षा माझी मुळीच नव्हती आणि हे त्यालाही माहीत होतं. आणि तरीही त्याने उरलेली रक्कम परत पाठवून दिली. विश्वास बसणार नाही, पण हे खरं आहे. एक गोष्ट मात्र मी अनुभवातून शिकले. सचोटी, प्रामाणिकपणा ही काही कुण्या एका विशिष्ट वर्गाची मक्तेदारी नव्हे. त्याचा शिक्षणाशी किंवा श्रीमंतीशीही संबंध नाही. ती कोणत्याही विद्यापीठात शिकवली जात नाही. अनेक माणसांच्या ठाई ती हृदयातूनच फुलून आलेली असते. या साध्यासुध्या खेडवळ मुलाच्या प्रामाणिकपणावर कशी आणि काय प्रतिक्रिया द्यावी तेच मला समजेना. ईश्वराने या हनुमंताप्पावर आणि त्याच्या कुटुंबियांवर आपलं कृपाछत्र नेहमी ठेवावं अशी मी मनोमन प्रार्थना केली.